नमस्कार मित्रांनो, झी गौरव पुरस्कार सोहळ्यात यावर्षी ज्येष्ठ मराठी अभिनेत्री nivedita saraf यांचा सन्मान करण्यात आला. विविध मालिका, चित्रपट आणि नाटक यांच्या माध्यमातून गेली वर्षानुवर्षे nivedita saraf रसिक प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रवासात त्यांनी आपल्या घराची जबाबदारी सुद्धा उत्तम प्रकारे सांभाळली आहे. घर संसार याकडे लक्ष देऊन त्यांनी मोठमोठ्या जबाबदारीने आपलं करिअरसुद्धा घडवलं आहे. या सगळ्या प्रवासात निवेदिता अशोक सराफ यांच्या पाठीशी सुद्धा नेहमीच खंबीरपणे उभ्या राहिलेल्या दिसल्या. पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर जाण्याआधी निवेदिता यांनी पाया पडून पती अशोक सराफ व अभिनेते सचिन पिळगावकर यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर अशोक सराफ यांनी देखील पत्नीला दोन्ही हात जोडून नमस्कार केला. निवेदिता म्हणाल्या, अशोक, तू मंचावर आल्याशिवाय मी हा पुरस्कार स्वीकारूच शकत नाही. आता मी खूप भावनिक झाले. खरं तर हा माझ्या माहेरचा पुरस्कार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण झी मराठीशी माझं खूप जवळचं नातं आहे. दहाव्या वर्षापासून मी चित्रपटात काम करण्यास सुरुवात केली होती. परिवर्तन असं त्या चित्रपटाचं नाव होतं. तिथून आतापर्यंतचा प्रवास हा माझ्या एकटीचा नाहीये. हा प्रवास लेखक, दिग्दर्शक, माझे सहकलाकार, तंत्रज्ञ यांच्या साथीने पूर्ण झालेला आहे. हा पुरस्कार मी सगळ्यांच्या वतीने स्वीकारते. दरम्यान nivedita saraf यांना पुरस्कार प्रदान करताच संपूर्ण कलाविश्वातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. परंतु ज्येष्ठ अभिनेत्री nivedita saraf यांचा हा इथपर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. त्यांना अनेकदा संकटांना सामोरे देखील जावे लागलेले आहे. चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त असतानाच त्यांचे मामा व अशोक सराफ यांचे वडील यांनी अखेरचा श्वास घेतला. ही गोष्ट निवेदिता यांना फोनवरून कळली. त्यांच्या कुटुंबातीलच एका जवळच्या व्यक्तींनी त्यांना ही बातमी कळवली होती. मात्र ही बातमी कळताच निवेदिता यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मामा गेल्याचे दुःख त्यांना आजही आहे. त्यांनी आपल्या आयुष्यात कधीही मागे वळून बघितले नाही. आपले काम व धैर्य सातत्याने सकारात्मक दृष्टीने चालू ठेवले व आज त्या एका मोठ्या पदावर जाऊन उभ्या आहेत. तर तुम्हाला nivedita saraf यांच्या भूमिका आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.